नमस्कार, मी Madhuri Vaidyaa.
नमस्कार, मी उमेश चव्हाण.
उमेशजी, मागच्या भागामध्ये आपण आम्हाला यज्ञ आणि आहार वगैरे या संबंधीचे श्लोक आणि त्याचा अर्थ सांगितले होते आणि आता या भागामध्ये दान आणि ॐ तत् सत् याविषयीची माहिती तुम्ही आम्हाला श्लोक आणि त्याचा अर्थ याद्वारे देणार आहात, बरोबर? तर मी श्लोक बघत होते तर सात्विक दानाचं जे वर्णन केलेलं आहे तो श्लोक असा आहे, दातव्यमिति यद्दानं दीयते नुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम. म्हणजे ज्या ठिकाणी ज्या वेळेला ज्या वस्तूचा तुटवडा असेल किंवा अत्यंतिक गरज असेल ती वस्तू आपलं कर्तव्य समजून दुसऱ्याला दान करणं याला सात्विक दान असं म्हणतात. महाभारताच्या वेळेला आपण पाहिलं, युद्धाच्या आधी अंगराज कर्ण दानशूर म्हणून प्रसिद्ध होतेच. त्यांनी त्यांची कवचकुंडलं जी त्यांना इंद्राने संरक्षण म्हणून दिलेली होती, त्यांचं संरक्षण करण्यासाठीची होती, ती सुद्धा ऐन युद्धाच्या वेळी त्यांनी दान केली. पण आताच्या काळातही अशी लोकं आहेत जे सेवादान करतात किंवा अवयवदान करतात. अशा अनेक संस्थांमधली लोकं हे काम करतात. पण मला माहिती असलेली संस्था आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. या संस्थेने कोरोना काळामध्ये जे काम केलं अहोरात्र, अगदी त्याच्यामध्ये doctors, engineers, architectures, C As इतके नामवंत लोक ते काम करत होते आणि अहोरात्र गटागटांनी ते काम चालू होतं आणि त्यासाठी त्यांनी कोणतीही आर्थिक अपेक्षा केलेली नव्हती आणि जे अन्न, पाणी, औषधं जे काय लागत होतं ते अगदी निरालसपणे ते लोकांपर्यंत पोचवत होते. बरखा दत्त म्हणून एक प्रसिद्ध अँकर आहेत, त्या या संस्थेच्या कायम विरोधातच बोलत असतात. पण जेव्हा त्यांनी धारावीतलं या संस्थेचं काम बघितलं, कारण त्यांना असं वाटतं की ही संस्था फक्त हिंदू धर्मियांसाठीच काम करते, पण हे काम बघितल्यावर मात्र त्यांनी मान्य केलं की ही संस्था जात, धर्म यात भेद मानत नाही आणि ज्याला गरज असेल त्याला अगदी निसंकोचपणे, निरालसपणे मदत करते. आता या पुढचे जे श्लोक आहेत ते श्लोक आणि त्याचे अर्थ आपण आम्हाला सांगणार आहात, बरोबर?
नक्कीच नक्कीच. नमस्कार.
ताईंनी अतिशय छान माहिती दिली आपल्याला. काही माहिती म मलाही माहिती नव्हती, त्याबद्दल त्यांनी सांगितलं. आता या भागामध्ये आपण दानाची आणि त्यानंतर ओम, तत् आणि या सत या तीन शब्दांची माहिती जाणून घेणार आहोत. मागच्या भागात श्रद्धेबद्दलची माहिती जाणून घेतली, त्यानंतर आहार, यज्ञ आणि तप याबद्दलची माहिती जाणून घेतलेली. आता ताईंनी मगाशी सांगितल्याप्रमाणे सात्विक दानाची माहिती तर आपल्याला माहिती कळलीच असेल. आता राजसिक दानाबद्दल भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जे दान प्रति उपकाराची अपेक्षा न ठेवता प्रति उपकाराची अपेक्षा ठेवून किंवा फळाची आशा ठेवून, त्याचप्रमाणे संकुचित बुद्धीने जे दान दिलं जातं त्याला राजसिक दान असं म्हणतात. त्यानंतर तामसिक दानाबद्दल भगवान श्रीकृष्ण म्हणतात की अदेशकाले यद्दानमत अप अपात्रेभ्यश्च दीयते असत्कृतम अज्ञातम तत्तामसम उदाहृतम. ते म्हणतात की <clears throat> अयोग्य व्यक्तीला अयोग्य काळी, अयोग्य वेळी, अयोग्य स्थळी योग्य आदर न देता किंवा अवहेलनापूर्वक जे दान दिलं जातं त्याला तामसिक दान असं म्हणतात. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण ओम, तत् आणि सत या तीन शब्दांची महिमा आपल्यासमोर सांगतात. ते म्हणतात की ओम तत्सदिती निर्देशो ब्राह्मण स्त्रिविध स्मृत ब्राह्मणास्तेन वेदाश्च यज्ञाश्च विहिता पुरा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की ओम, तत् आणि सत ही तीन जी नावं आहेत ती सच्चिदानंद घन परमेश्वराची किंवा ब्रह्माची तीन नावं आहेत आणि या तीन नावांपासूनच सृष्टीच्या आरंभी ब्राह्मण, वेद आणि यज्ञ उत्पन्न झालेले आहेत.
अच्छा. हं.
त्यानंतर भगवान श्रीकृष्ण ओम या शब्दाचं महत्त्व सांगतात. ते म्हणतात की तस्मादो मृत्युदावृत्य यज्ञदान तपक्रिया प्रवर्तन्ते विधानोक्ता सततम ब्रह्मवादिनाम. ते म्हणतात की परमेश्वराच्या प्राप्तीसाठी ब्रह्मज्ञानी लोक किंवा ब्रह्माला जाणणारी जे लोक आहेत ती शास्त्रोक्त विधिविधानांचं पालन करून यज्ञ, दान किंवा तप या क्रियांचा ओंकारापासूनच प्रारंभ करत असतात.
ओके.
त्यानंतर तत् या शब्दाबद्दल भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कोणत्याही फळाची आशा न ठेवता तत् म्हणजे परमेश्वराचंच सर्व आहे या भावनेने यज्ञ, दान आणि तप या क्रिया केल्या पाहिजेत. भौतिक बंधनातून मुक्त होणं हाच या तीन क्रियांचा मुख्य उद्देश आहे असं भगवान श्रीकृष्ण म्हणतात. पुढे सत या शब्दाबद्दल भगवान श्रीकृष्ण म्हणतात की सद्भावे साधुभावे च सदित्येतत् प्रयुज्यते प्रशस्ते कर्मणि तथा सत् शब्द पार्थ युज्यते. ते म्हणतात की सत या परमेश्वराच्या नावाचा सत्यभावात म्हणजे श्रेष्ठ भावामध्ये प्रयोग केला जातो. त्याचप्रमाणे उत्तम कर्मात देखील सत हा शब्द वापरला जातो. पुढे म्हणतात की <clears throat> केवळ परमेश्वरासाठी केल्या गेलेल्या यज्ञ, दान आणि तप या क्रियांना देखील सत असं म्हणतात. आणि शेवटी भगवान श्रीकृष्ण पुन्हा एकदा श्रद्धेचं महत्त्व आपल्याला या शेवटच्या श्लोकामधून अधोरेखित करतात. ते म्हणतात की अश्रद्धया हुतम दत्तम तपस्तप्तम कृतम चयत असत इति उच्यते पार्थ न च तत्प्रेत्य नो इह. ते म्हणतात की परमेश्वरावरील श्रद्धेशिवाय केले गेलेले हे यज्ञ, दिलेले दान, तप हे सर्व अनित्य आहेत आणि त्यामुळेच ते असत्य असं म्हटलं जातं आणि त्याचा या इहलोकातही काही फायदा होत नाही आणि परलोकात देखील काहीच फायदा होत नाही. म्हणजे ते इथेही व्यर्थ आहे आणि तिथेही परलोकात देखील व्यर्थ आहे. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी हा सतरावा अध्याय श्रद्धा त्रय विभाग योग आपल्याला इथे समजवलेला आहे.
धन्यवाद उमेशजी, खूप छान सांगितलं तुम्ही. आता पुन्हा कधीतरी आपण दुसऱ्या अध्यायाबद्दल बोलणार आहोत. मला वाटतं आपण आठवा अध्याय घेणार आहोत का?
आठवा अध्याय हो, अक्षर ब्रह्मयोग.
ओके. तर आठवा अध्याय यानंतरच्या कोणत्या तरी व्हिडिओमध्ये आपल्यासमोर येईलच. आता आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर जरूर करा. नमस्कार.
नमस्कार.